Amravati शहरातील सिटी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत मांगीलाल प्लॉट येथे 10 जुलै रोजी फिर्यादी कुंदा जयकिशन कासट यांच्या घरी धाडसी चोरी झाली होती. वृद्ध फिर्यादी कुंदा जयकिशन कासट या मुलीला भेटायला पुणे गेले असता 28 जुलै रोजी शेजारी राहणाऱ्या महिलेने घरात चोरी झाल्याचे फोन करून सांगितले. एवढ्यात 3 ऑगस्ट रोजी फिर्यादीने अमरावतीला घरी येऊन घराची पाहणी केली असता घरातील लोखंडी रॅकवर पर्समध्ये ठेवलेले 2 लाख किमतीचे 2 सोन्याचे कंगन, प्रत्येकी 30 ग्रॅमचे एकूण 60 ग्रॅम, एक सोन्याची अंगठी 3 ग्रॅमची 12,000, बाजूला ठेवलेला पैशाचा गुल्लक अंदाजे 3,000 रुपये दिसून आले नाही. हॉलमधील LED TV, CCTVचा DVR, बेडरूममधील TV, जुन्या साड्या, 2 जुने मोबाईल फोन, किचनमधील पितळचे भांडे, एक पिंप, एक कुकर, एक डब्बा व उंकज असा एकूण 2,37,500 रुपयाचा मुद्देमाल चोरी गेला होता. या प्रकरणात सिटी कोतवाली पोलिसांनी अज्ञात विरुद्ध गुन्हे दाखल करून गुन्ह्याचा तपास करण्यास सुरुवात केली. गुन्ह्याच्या तपासात मंथन विनोद वाकोडे, वय वर्ष 21, राहणार आदिवासी नगर, अमरावती, ऋतिक उर्फ मेहरा अशोक चव्हाण, वय वर्ष 29, राहणार सिंधुनगर, अमरावती, आकाश उर्फ कोबरा विनोद कंगाले, वय वर्ष 28, आदिवासी नगर या तिघांना अखेर ताब्यात घेतले. आरोपींनी चोरी केल्याची कबुली दिल्यानंतर आरोपींकडून मोबाईल, CCTVचा DVR, सोन्याच्या बांगड्या, 2 LED TV असा एकूण 1,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त श्याम घुगे यांच्या आदेशाने सिटी कोतवाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके यांच्या नेतृत्वात सिटी कोतवाली गुन्हे विभाग पोलीस निरीक्षक रामदास पालवे, पोलीस उपनिरीक्षक तुषार गावंडे, पोलीस कर्मचारी घनश्याम यादव, दीपक श्रीनिवास, प्रदीप राठोड, मंगेश दिगेकर, अथर अली वेग गोंडाने यांनी केली.